नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचचे कथांजली पॉडकास्ट आज घेऊन येत आहे एक भन्नाट विनोदी कथा. कथेचे शीर्षक आहे ठमीची सहल. लेखिका कल्याणी देशपांडे, अभिवाचन प्रेमा खांडवे. ऐका तर मग ठमीची सहल. आमच्या शाळेतर्फे एका निसर्गरम्य ठिकाणी सहल जाणार होती. त्यामुळे वर्गातील सगळेच जण खुश होते. ठमी तर फार म्हणजे फारच खुश झाली होती. तिने वर्गातच सहलीला काय काय घेऊन जायचे, तेथून काय काय आणायचे याची यादी करणं सुरू करून टाकलं. घरी गेल्याबरोबर तिने सहलीला जाण्यासाठी नवीन कपडे, नवीन बॅग्स, नवीन सँडल, नवीन गॉगल अशा सगळ्या वस्तूंची तिच्या आईबाबांच्या मागे लागून खरेदी करून गेली. आठ दिवसापासून येणारा जाणारा जोही भेटेल त्याला सहलीबद्दल सांगत सुटली. सहलीत काय काय करणार आहे, मागच्या सहलीत काय केलं, काय काय करायचं राहून गेलं, ते कसं या सहलीत करणार, हे सगळं सगळं सांगू लागली. सहलीला निघण्याच्या दिवशी तिचा उत्साह बघण्यासारखा होता. दोन मोठमोठ्या छोटा भीमच्या ट्रॉली बॅग्स भरून तिनं सामान आणलं होतं. ते बघून सर म्हणाले, ठमी बाळ, आपल्याला कायमस्वरूपी राहायला जायचं नाहीये, एवढे कपडे कशाला घेतलेस? नाही सर, या दोन्ही बॅगेत माझं मधून मधून खाण्याचं सामान आहे, कपडे तर माझ्या पाठीवरच्या सॅकमध्ये आहे, जास्त नाही सर. सहलीत लंच डिनरसाठी जर वेळ झाला तर मला गरगरायला होऊ नये म्हणून किंचित खाण्याचं का सामान आणलं आहे, बाकी काही नाही हो. ठमी ठमीचे ते किंचित खाण्याच्या सामानाच्या आवाढव्य बॅग्स पाहून सरांचं डोकं गरगरायला लागलं. शाळेतील चपराशी सगळ्यांच्या बॅग्स मागे बसच्या डिक्कीत ठेवत होता, पण ठमीने तिच्या एकाही बॅगला हात लावू दिला नाही. अगं ठमे, एवढ्या जड बॅग जवळ कुठं ठेवणार तू? दे मी मागे ठेवतो. चपराशी, नको नको, या माझ्याजवळच पाहिजे, मागच्या मागे कोणी गाळा केल्या म्हणजे, त्यापेक्षा या माझ्याजवळ बऱ्या.
ठमी असं म्हणताच सदूभाऊनं कोपऱ्यापासून हात जोडला. पण ठमीला त्याचं काय, ती दोन्ही बॅगा हातात घेऊन कशी बशी एकदाची बसमध्ये चढली. सगळ्यांनी निश्वास सोडला. बॅग घेऊन ती तिच्या ठरलेल्या सीटवर ढम्मकन येऊन बसली. तिने एवढी जागा व्यापली की मला तिच्या बाजूला बसायला जागाच उरली नाही. त्यामुळे मला तिच्या मागच्या सीटवर बसावं लागलं. संपूर्ण प्रवासभर ठमीचे तिच्या खाण्याच्या सामानाच्या बॅगवर बारीक लक्ष होतं. कोणी हात लावत नाही ना? ए, हात लावू नका ग, किंवा नका रे, लगेच ती म्हणे. दुरून कोणाच्याही बॅगचा चेन उघडण्याचा आवाज आला की ही दचकून जागी होई आणि आपल्या बॅग सुरक्षित आहे की नाही याची खात्री करी. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी गाण्याच्या भेंड्या खेळणं सुरू केलं. दोन गट पडले. आमच्या गटाची गाणी म्हणण्याची वेळ आली की ठमीच एवढ्या मोठ्या आवाजात गाणे म्हणे की आम्हाला म्हणायचं कामच पडत नसे. एक गाणं संपलं असताना ठमीने इतका मोठा आलाप घेतला की ड्रायव्हरने घाबरून करकचून ब्रेक दाबला आणि गाडी थांबली. काय झालं, काय झालं, ड्रायव्हर भेदरून विचारू लागला. तेव्हा तिच्या आलाप ताण्याची सवय झालेले दोन्ही सर आणि दोन्ही मॅडम म्हणाल्या, काही झालेलं नाही, ठमीनं आलाप ताना घेतल्या, यापुढे ते असेच घेत राहणार. आपण घाबरून न जाता बस संथपणे चालू द्यावी. ड्रायव्हर विचार करत करतच जागेवर निघून गेला. प्रवास करता करता रात्र झाली. बसमध्ये अंधार झाला. प्रत्येकजण काही ना काही सामान काढण्यासाठी त्यांच्या त्यांच्या बॅगा उघडू लागले. त्यामुळे आपोआपच चेनचा आवाज होऊ लागला. पाठोपाठ समीरचा आवाज, ए माझी बॅग उघडू नका रे. शेवटी मॅडमनी त्यांच्या बॅगेचे दोन कुलपं काढून ठमीच्या बॅगला लावून दिले आणि किल्ल्या तिच्याजवळ दिल्या. तेव्हा कुठे ठमी शांत झाली. अशा तऱ्हेने सगळे कामाच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोचलो. आता शांतपणे झोपावं असे विचार करून सगळेजण आपापल्या ठरलेल्या कॉटवर झोपले. आम्हाला दिलेल्या हॉलमध्ये दोन मॅडम आमच्या सोबतीला होत्या, त्यामुळे त्यासुद्धा तिथेच झोपल्या. त्यांचा डोळा लागला होता लागतच होता तेवढ्या ठमीच्या घोरण्याने वेगवेगळे प्रकार दाखवून त्यांना घोर लावला. रात्र कशी तरी गेली. सकाळी साईट सीइंगसाठी आम्हाला जायचं होतं. आम्ही सगळे उठून तयार झालो. सगळ्या मुली जागेवर होत्या, फक्त एकटी ठमी सोडून. मॅडमने डोक्याला हात लावून, बापरे, आता ही ठमी कुठे गेली असं न म्हटलं न म्हटलं तोच एक मुलगी मॅडम, ती बघा ठमी तिथे आहे, असं करून दूर बोट दाखवलं. आम्ही सगळ्यांनी पाहिलं तर ठमी किम्माची लेदर शूज, डोक्यावर हॅट, डोळ्यावर गॉगल, हातात काठी, अशी एकदम फार्मात तयार झाली होती आणि चक्क आम्हाला सगळी माहिती द्यायला आलेल्या वाटाड्याबरोबर वार्तालाप करीत होती. मॅडम ते दृश्य बघून मटकन खुर्चीत बसल्या आणि त्यांनी पाण्याची लोटी तोंडाला लावली. झालं, आम्ही निघालो निसर्गरम्य स्थळं बघायला. वाटाड्या आम्हाला एक एक स्पॉट दाखवीत होता. ठमी त्याच्या बोलण्याच्या मध्ये मध्ये अव्याहतपणे बोलत होती. तिने एक खाण्याच्या पदार्थाचे पॅक्स ठासून भरलेली बॅग पण सोबत घेतली होती. त्यातले पदार्थ खात खात ती अखंडपणे बोलत होती. शेवटी वाटाड्याने तिच्याशी एक डील केली. पहिले चार वाक्य तो बोलेल, मग चार वाक्य ठमीला बोलायला देईल. तेव्हा कुठे ठमीची टकळी थांबली. अशा तऱ्हेने बऱ्याच वेळ साईटसीइंग झाल्यावर सगळेजण वर्तुळाकारात लंचला बसले. ठमी लगेच म्हणाली, बरं झालं बाई, एकदाची लंचची वेळ झाली. माझा तर बी पी लो झाला होता एकसारखं तुम्हा सगळ्यांना गाईड करून. पण काय करणार, ड्युटी is duty. हुश! मी आठवू लागली की हिला ड्युटी दिली कोणी होती गाईड बनण्याची. जेवण वगैरे झालं, सगळेजण हात धुवायला बाजूला गेले. पुन्हा आता बसमध्ये बसायचं. मॅडम आणि सरांनी मुलं मुली मोजली, पण ठमी गायब. मॅडमना पुन्हा टेन्शन, आता ही गेली तरी कुठे? बसमध्ये पाहिलं, आजूबाजूला पाहिलं, पण ठमीचा पत्ताच नव्हता. सगळेजण काळजीत पडले. तेवढ्या दुरून एक भयंकर आवाजात अंगाई गीत ऐकू येऊ लागलं. निज माझ्या नंदलाला नंदलाला. आवाज ओळखीचा वाटू लागला. सगळ्यांनी ओळखलं की हा जगप्रसिद्ध बेसूर आवाज ठमीचा. सगळे आवाजाच्या दिशेने जाऊ लागले आणि बघतात तर काय, ठमी एका उंच झाडाच्या आडव्या फांदीवर मांडी घालून बसलेली. मांडीवर डोकं ठेवून एक माकडाचं पिल्लू पौडलं होतं. ठमी त्याला थोपटत अंगाई म्हणत होती. ठमीला त्या अवस्थेत बघून आमची सगळ्यांची दातखीळ बसली. ठमी वेडे, तिथे काय करतेस? अगो माकडी नाही तर काही खरं नाही. मॅडम घशात गेलेला आवाज शक्य तितक्या बाहेर काढीत म्हणाल्या, मॅडम अहो, याच्या आईने माझ्यावर या बाळाची जबाबदारी टाकली आहे. याला मी सोडून कसं काय येणार? कोणती आई, कोणती जबाबदारी? मूर्खासारखं बरळू नकोस, गुपचूप उतर खाली. सर अडखळत अडखळत बोलत होते. बोलता बोलता त्यांनाही दम लागत होता. तेवढ्यात या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारत येणारी माकडीण आम्हाला दिसली आणि आम्ही जागीच थिजलो. ठमे, ती बघ माकडीण. सॉरी, त्या बाळाची आई आली, तुझी जबाबदारी संपली, उतर पटकन.
मॅडम म्हणाल्या. नाही म्हणजे नाही, मी मुळीच माझी जबाबदारी अर्धवट टाकून येणार नाही, ठमी हाताची घडी घालत पुन्हा ठामपणे म्हणाली. इकडे माकडीण जवळजवळ येऊ लागली. पुढच्या प्रसंगाची कल्पना येऊन सगळ्यांचे श्वास जोरजोरात सुरू झाले, पण ठमीला काहीच नव्हतं. ती आपली माकडाच्या बाळाला थापटतच होती. शेवटी मला एक कल्पना सुचली. मी मॅडमच्या कानात सांगितली. मॅडमचे डोळे चमकले. मॅडम मोठ्याने ओरडल्या, ठमी मी जाते ग, तुझ्या बॅगमधला सगळा खाऊ खाऊन घेते. असं म्हटल्याबरोबर बाकीचे दोन्ही सर, आणखी एक मॅडम, ड्रायव्हर, वाटाड्या आणि आम्ही सगळे, ठमी आता आम्ही तुझ्या बॅगमधला खाऊ खाणार असं म्हटलं. आणि काय आश्चर्य, क्षणार्धात ठमी तिच्या जागेवरून बसमध्ये जाऊन बसली आणि आम्हा सगळ्यांचा जीव एकदाचा भांड्यात पडला. तिकडे माकडीन आपल्या पिल्लाला ठमीनेच तिथे पिल्लासाठी ठेवलेले वेफर्स खाऊ घालू लागली. त्यानंतर संपूर्ण ट्रिपभर कोणी ना कोणीतरी ठमीजवळ बसमध्ये थांबू लागलं आणि बसमधूनच तिला साईट सीइंग करण्यास सांगितले. अशा तऱ्हेने आमची अशी अफलातून सहल सुफळ संपूर्ण झाली. धन्यवाद. आमची कथा आवडल्यास कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.